दस.
देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर असं संत वचन आहे. परंतु जसे दुधामध्ये लोणी तसा देही चक्रपाणी असंही म्हटलं. म्हणजे निराकार तो निर्गुण ईश्वर, त्याचाच अंश असणारा आत्मा, तो पाहताना मात्र चक्रपाणी अशा सगुण रूपाची आस संतांना सुद्धा लागलेली असते. तसं सगळ्या समाजाचं प्रतीक असलेलं मंदिर, मंदिर हे आपल्या परंपरेमध्ये केवळ पूजेचं स्थान नाही, मनुष्याच्या सर्वांगीण उन्नतीचं ते स्थान आहे. मनाला शांती, आध्यात्मिक उन्नती हा तर त्याचा स्थायी भाव आहेच, परंतु सगळ्या समाजाचं तिथे संघटन होतं. सगळ्या समाजामधली श्रद्धा तिथे मंदिराच्या रूपाने आणि मंदिरातल्या मूर्तीच्या रूपाने जिवंत राहते. त्याच मंदिरामध्ये मल्लशाला असते, पाठशाला असते, कलाशाला असते, तिथे छोटा मोठा बाजारही चालतो. आर्थिक सामाजिक गतिविधींचं केंद्र, समाजाचं प्रबोधन करणारं मुख्य ठिकाण, ज्ञानदान आणि ज्ञानसंपादन दोन्हीचं केंद्र असणारं हे मंदिर. असं हे मंदिर कसे पाहावे असं देगलूरकर सर सरांचं एक पुस्तक आहे. आता श्री sarvesh fadnavis यांनी काही प्रमुख मंदिरासंबंधी मंदिरांचा समृद्ध वारसा हा विषय घेऊन गाभारा नावाचं जे पुस्तक लिहिलं आहे ते मंदिर कसे पाहावे याबरोबरच मंदिरात काय काय पाहावे याचं सुद्धा वर्णन करणारे एक उत्कृष्ट पुस्तक झालेलं आहे. हे पुस्तक इतक्या सुंदर, सरळ आणि प्रासादिक भाषेत उतरलं आहे की प्रत्येक मंदिराचं वर्णन वाचताना आपण त्या मंदिरात आहोत अशा भावनेत वाचक पोहोचेल. इतकं सुंदर लेखन त्यांनी केलेलं आहे. आणि मंदिरासारखा एक प्रमुख विषय जो वास्तविक समाज जीवनाच्या केंद्रस्थानी असायला हवा तो पुन्हा तसा यावा या उद्देशाने जाणाऱ्या भक्तांनीची दृष्टी बनवणारं हे पुस्तक, असं हे सर्वांग सुंदर आणि गुणवान पुस्तक sarvesh fadnaviसांनी लिहिलं. त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि या पुस्तकाचे प्रकाशक बुकगंगा त्यांचंही अभिनंदन करतो. उत्कृष्ट पुस्तक आहे, सर्वांनी वाचलं पाहिजे, मंदिरं पाहिली पाहिजे, मंदिराचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे आणि मंदिरातले क्रियाकलाप पुन्हा सर्व समाजाला या सगळ्या गोष्टींच्या प्रबोधनाचं केंद्र बनेल असे करावे, अशी बुद्धी त्यातून सगळ्यांना मिळावी अशी शुभकामना सगळ्यांना देतो आणि माझे चार शब्द समाप्त करतो.